नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
महापालिकेच्या आवारात असं बोलणं बिलकुल योग्य नाही.
काय स्वामी समर्थांचं नाव नाही
नाही नाही, बाहेर बाहेर महापालिकेच्या आवारात नाही.
कॅमेरा
मला मला मी परत सगळ्या अनुयायांना विनंती करतोय की
नाही. स्वामी समर्थांचं नाव घेतलं तर तुम्हाला ते कुठल्या पक्षाचं नाव घेतोय का?
नाही, नाही, महापालिकेच्या आवारात नाही, महापालिकेच्या आवारात नाही, बिलकुल नाही. हे ते आपल्या शिष्टमंडळाला भेटते.
अरे
बिलकुल नाही, बिलकुल नाही. एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यात पहिले या माणसावर आमचा भरोसा नाही, कारण आतापर्यंत यांनी जेवढे जेवढे प्रॉमिस केले ते फेल आहेत.
बरोबर.
आयुक्त येतील तरच आम्ही बोलू, बाकी कोणाशी बोलणार नाही.
जो निरोप आलाय,
आयुक्त, आम्ही आयुक्तांशीच बोलणार, बाकी कोणाशी बोलणार नाही.
जो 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 निरोप आलाय तो निरोप असा आलाय की अतिरिक्त आयुक्त साहेब खाली उतरतायत, कारण की आयुक्त साहेबांची मीटिंग चालू आहे.
एक मिनिट, ठाणेकर म्हणून आयुक्तांना वेळ नाहीये.
आहे ना, बरोबर आहे,
हे ठाणेकर नागरिक आहेत, हा, त्यांना वेळ नाहीये ठाणेकर म्हणून, त्यांना यावं लागेल, त्यांना यावं लागेल.
आहे ना, आहे ना,
आम्ही थांबतो, आम्हाला काही काम नाही, आम्हाला काम नाहीये, आम्ही थांबतो इथे.
वरती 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 आढावा बैठक चालू आहे, वरती आढावा बैठक चालू आहे.
एक आम्ही आम्ही ही जागा आहे ना जी तुम्ही भ्रष्ट केल्यात ना एवढे वर्ष पैसे खाऊन खाऊन, ती पुण्य करतो स्वामींच्या नावाचा जप करून, ठीक आहे.
ठाण्यातील घोडबंदर रोडवरील आनंदनगर येथे उभारण्यात आलेला स्वामी समर्थाचा मठ जमीनदोस्त करण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. त्याविरोधात स्वामी भक्त आक्रमक झाले असून त्यांनी ठामपा आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन करून स्वामी नामाचा जप केला. अखेरीस आयुक्तांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान, मनसेचे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आणि स्वामी भक्तांशी चर्चा करून मठ तोडणार नसल्याचं आश्वासन दिलंय. त्यानंतर स्वामी भक्तांनी आपले आंदोलन मागे घेतलं. ठाण्यातील आनंदनगर येथे म्हाडाच्या भूखंडावर स्वामी समर्थाचा मठ उभारण्यात आलाय. सुमारे एकोणीस वर्षांपासून या मठात स्वामी भक्तांचा वावर आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून हा मठ जमीनदोस्त करून तेथे उद्यान उभारण्याचा प्रयत्न केला जातोय. मागील आठवड्यात हा मठ जमीनदोस्त करण्यासाठी महानगरपालिकेचे कर्मचारी गेले होते. त्यावेळेस मनोज प्रधान यांनी मठात जाऊन अधिकाऱ्यांना परत पाठवलं होतं. शिवाय अविनाश जाधव यांनीही मठाला भेट देऊन स्वामी भक्त म्हणून आपण कारवाई विरोधात उभे ठाकणार असल्याचं जाहीर केलं होतं.
दरम्यान परिवहन मंत्री तथा स्थानिक आमदार प्रताप सरनाईक पालिका आयुक्तांची भेट घेणार असल्याची माहिती स्वामी भक्तांना मिळताच मनोज प्रधान आणि अविनाश जाधव यांच्यासह जवळपास तीनशे ते चारशे स्वामी भक्तांनी पालिकेवर धडक दिली आहे. पालिका आयुक्तांनी भेट द्यावी यासाठी दालनाबाहेरच स्वामी नामाचा जप सुरू केला. अखेरीस आयुक्त आणि स्वामी भक्तांमध्ये झालेल्या चर्चेत कारवाईला स्थगिती देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे.
आश्वासन तर आम्हाला हे मिळालेलं आहे की आमचं मठ कुठेही जाणार नाहीये, आमचं मठ तिथेच आहे आणि तिथेच राहणार आहे. हे आम्हाला आता आश्वासन आतमध्ये मिळालेलं आहे.
लेखी दिले का तोंडी सांगितले?
तोंडी तरी मिळालेले आता.
त्यांनी तोंडी जरी सांगितलंय तरी त्या- त्यांच्या याच्यावर त्यांनी ठाम राहावं की आम्ही तुम्हाला वचन दिलं आहे की आम्ही तुम्हाला मत देणार, तर त्यांनी आ- याच्या पुढे आयुष्यभर किंवा काय ते सत्तेवर असेल तोपर्यंत लेखी स्वरूपात द्यावं आणि आमचा मठ तिथेच असावा.
आणि आम्ही त्यांनी सगळे साक्षीदार आहोत की त्यांनी तोंडी बोलले,
त्याच्यावर विश्वास आहे आमचा, आमचा विश्वास आहे,
विश्वास आम्ही ठेवलाय आता.
एक मिनिट, एक मिनिट, सरकारी जागा आहे असं कोणी लिहून देत नाही. आपण समजून घ्या, आपल्यासाठी आता जे डोक्यावर टांगती तलवार आहे ना तुटायची, ती बाजूला झाली आणि ही आनंदाची गोष्ट आहे.
परत पुन्हा
अविनाशजी, त्याच्यासाठी आपण आता म्हाडाची जागा म्हाडाची आहे, महापालिकेची नाही.
आम्ही आहोत ना आपल्यासाठी.
म्हाडाशी आपल्याला पत्रव्यवहार करून त्या गोष्टी करून घ्याव्या लागतील. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, एखादी गोष्ट एकदाच होते. एकदा त्यांनी हिंमत केली, पाहिलं काय होतं, आज कळलं ना काय होतं महापालिकेला. सो ज्या पद्धतीने आपण आज जमलेलो आहे त्यानंतर मला असं वाटत नाही कोणी पुन्हा हिंमत करेल. आणि आयुक्त भला माणूस आहे, तो शब्दाला पक्का आहे. जरी प्रताप सरनाईकांची इच्छा असावी ते मठ तुटावं, पण आयुक्तांची इच्छा मला त्यांच्या वागण्यात कुठेही दिसली नाही आणि हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. मला असं वाटतं की आपण हा आपण त्या माणसावर विश्वास ठेवूया आणि ज्याला तोडायची इच्छा आहे त्याला त्याच्या मनसुतात कधी काम देव यश देणार नाही, एवढं मला स्वामींवर भरोसा आहे. नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जागा म्हाडाची आहे. आता आम्ही याच्या पुढचा पत्रव्यवहार जो आहे तो म्हाडाशी करू. आमदार जितेंद्र आव्हाड साहेब असतील, माजी खासदार राजन विचारे असतील, हे एक हे एक संविधानात संविधानिक पदावर होते. त्या दोघांच्या मदतीने आम्ही ती जी काही चार पाच गुंठ्याची जमीन आहे ती मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या वेळेला स्वामी भक्त एकत्र जमतात त्यावेळेला मला असं वाटतं की कोणी चुकीचा निर्णय घेणार नाही. खरं तर त्या मठाचा त्रास कोणालाच नाही आहे, तो ना एक तर रस्त्याच्या मध्ये आहे ना किंवा आजूबाजूच्या परिसरात कोणाला त्याचा त्रास आहे. उलट त्या मठातून जर कोणाला काही मिळत असेल तर समाधानाने आनंदच मिळतो, आनंदच मिळतो.
आनंद
त्यामुळे माझा विनंती आहे प्रताप सरनाईकांनी हट्ट सोडा, कोणाला तरी तुमच्या कुठल्या तरी संस्थेला ती जागा बांधायची, मग ती महानगरपालिकेकडनं भाडे तत्वावर स्वतःच्या कुठल्या तरी माणसाच्या नावावर द्यायची आणि आयुष्यभर त्यावरनं पैसे कमवायचे. किती पैशाचा करणार काय आत? अहो तुम्ही आता हजार कोटी रुपये ऑफिशियली दाखवताय ना, त्याच्यानंतर अजून पैसे आले तर करणार काय? सो माझं मत आहे की त्या चार पाच गुंठामध्ये लाखो स्वामी भक्तांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, तर तो तुम्ही प्रेमरूपी घ्यावा अशीच माझी प्रताप सरनाईकांना विनंती.
ठाणे रेल्वे स्थानकातील विविध विकास कामे वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्याचं काम अंतिम टप्प्यात असून पंधरा डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल. एकतीस डिसेंबरपासून या फलाटांवर पंधरा डब्यांच्या लोकल धावणार आहेत, ज्यामुळे प्रवाशांना अधिक सोयीचा प्रवास मिळणार आहे. फलाट क्रमांक पाच आणि सहावर एक्सिलेटर बसवण्याचं कामही मार्गी लागले असून आतापर्यंत चार नवीन एक्सिलेटर बसवले गेले आहेत. उर्वरित एका एक्सिलेटरचं काम तीन दिवसात सुरू करण्याचे आदेश खासदार नरेश म्हस्के यांनी दिले आहेत. पुढील टप्प्यात फलाट क्रमांक सात, आठ, नऊ आणि दहा यावरही एक्सिलेटर बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. स्वच्छतागृहाच्या देखभालीसाठी डीमार्ट सोबत करार करण्यात आला असून ते स्वच्छता आणि निगेची जबाबदारी सांभाळतील. पावसाळ्यात रुळावरील पाणी साचू नये म्हणून मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे, जे डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. तसेच प्रवाशांना स्वच्छ पिण्याचे पाणी उपलब्ध व्हावे यासाठी फिल्टर डेपो उभारण्याच्याही सूचना दिल्या आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी सोमवारी रेल्वे अधिकाऱ्यांसह पाहणी दौरा करून सर्व विकास कामांचा आढावा घेतला व कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही असा इशारा अधिकाऱ्यांना दिला आहे.
बघा, गेले कित्येक वर्षापासूनची मागणी होती की ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या बारा डब्याच्या आहेत त्या पंधरा डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर दोन, प्लॅटफॉर्म नंबर तीन आणि प्लॅटफॉर्म नंबर चार हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची बारा डब्यांच्या ठिकाणी पंधरा डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. प्लॅटफॉर्म नंबर तीनवर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काय लांबी वाढ वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे होणार आहे आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. तीन दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल. पावसामुळे येणार प्रचंड पडत असलेला पाऊस आणि त्यामुळे रेल्वेचे काही नियम आहेत, काही काम करता येत नाही, परंतु पाऊस गेलेला आहे, त्याही एक्सेलेटरचं काम सुरू होईल. त्याचबरोबर सात आणि आठ नंबर प्लॅटफॉर्मवरचं एक एक्सेलेटर आहे, नऊ आणि दहा नंबरचं जे एक्सेलेटर आहे त्या संदर्भी त्या संदर्भात सुद्धा आम्ही पाठपुरावा करतोय. चार एक्सेलेटर आम्ही खासदारकी आल्यानंतर ही सुरू झालेली आहेत आणि लोकांच्या सेवेत आलेले आहेत. आपण पाहताय त्या ठिकाणी जो काय आराम कक्ष आहे तो सुद्धा चांगल्या पद्धतीत, कॅन्टीन चांगल्या पद्धतीत केलेली आहे, बाथरूमची अवस्था सुद्धा चांगली आहे. यापूर्वी बाथरूमच नव्हती, परंतु अर्थात काही वेळा त्या ठिकाणी दुर्गंधी होत असते. रेल्वे प्रशासनाने डीमार्टला दोन बाथरूम दिलेली आहेत. डीमार्टने आतापर्यंत काही काम सुरू केलेलं नाही आहे, त्याचा सुद्धा पाठपुरावा करतोय. आजच आम्ही त्या तशा पद्धतीत अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. डीमार्ट जर काम करत नसेल तर ते काम रेल्वे प्रशासनाने दुसऱ्या एजन्सीला कडनं करून घ्यावं, हे सुद्धा निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. जास्तीत जास्त सुविधा प्रवाशांना देण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही म्हणत नाही की शंभर टक्के आम्ही प्रवासी समाधानकारक सुविधा देत आहोत, परंतु यामध्ये सुधारणा करण्याचा प्रामाणिकपणे आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण पाहताय शेड नव्हते प्लॅटफॉर्मवरती, शेडची कामं सुरू झालेली आहेत, शेड बसलेली आहेत. चांगल्या पद्धतीने पावसापासून संरक्षण करण्याकरता सर्व प्लॅटफॉर्मवरती शेड त्या ठिकाणी सुरू आहेत. आपण या स्टेशनची पाहणी करावी. पूर्वीचं स्टेशन आणि आताचं स्टेशन यामध्ये तुम्हाला बदल नक्कीच दिसेल.
ठाण्यातील गायमुख घाटाचे पुनर्पृष्ठीकरण, घोडबंदर सेवा रस्ता जोडणी, अमृत जलवाहिनी टाकणे आणि महावितरणच्या वाहिन्यांचे स्थलांतरण ही सर्व कामे पूर्ण होऊन नवीन वर्षात जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये घोडबंदर रस्ता पूर्णपणे वाहतूक कोंडीतून मुक्त होईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी सोमवारी केले. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांबाबत आढावा बैठक सोमवारी आयोजित करण्यात आली होती. ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात झालेल्या या बैठकीस महापालिका आयुक्त सौरभ राव, एम एम आर डी एचे सह महानगर आयुक्त आस्तिक कुमार पांडे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा यांच्यासह महापालिका, M M R D A, metro, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, म्हाडा आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जस्टिस फॉर घोडबंदर रोड यांचे प्रतिनिधीही या बैठकीत सहभागी झाले होते. घोडबंदर रोडवरील विविध समस्यांबाबत जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी या बैठकीत सादरीकरण केले. त्याचा आढावा घेतल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एम एम आर डी A, महापालिका, मेट्रो आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून रस्त्यावरील कामांच्या स्थितीची माहिती घेतली आहे. गायमुख घाटातील ठाणे महापालिका हद्दीतील रस्त्यांच्या पुनर्पृष्ठीकरणाचं काम वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून केले जाणार आहे. त्याचवेळी जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी सुचवल्याप्रमाणे घोडबंदर रस्त्यावरील सर्व उड्डाणपुलावरील रस्त्याची डागडुजी पुनर्पुष्टीकरण एकाच वेळी हाती घेऊन पूर्ण केले जावे असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. त्याचबरोबर गायमुख घाटाच्या पुनर्पृष्टीकरणाचं काम पूर्ण झाल्यावर घोडबंदर रस्ता ठाणे महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण करावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठाणे महानगरपालिकेस दिले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेल्या आणि आता अंतिम टप्प्यात असलेल्या विविध विकास कामांचं लोकार्पण नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस तसेच डिसेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत करण्यात येईल असंही मंत्री सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे. सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झुलेलाल यांच्याविषयी जोहर पार्टीचे अध्यक्ष अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे ठाण्यातील सिंधी समाजामध्ये प्रचंड संतापाचं वातावरण निर्माण झालंय. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत ठाणे सिंधी समाजाने आज कोपरी पूर्व आनंद टॉकीज जवळ जोरदार निदर्शनं केली आहेत. या आंदोलनादरम्यान समाजातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आयोलाल झुलेलाल या जयघोषांनी परिसर दणाणून गेला. उपस्थित भाविकांनी एकत्र येऊन भगवान झुलेलाल यांची प्रार्थना केली आहे. यानंतर अमित बघेल यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. तसेच अमित बघेल यांच्यावर तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. सिंधी समाजातील नेत्यांनी सांगितले की आमच्या आराध्य दैवतांविषयी अवमानकारक वक्तव्य सहन केलं जाणार नाही. धर्म आणि समाजाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. तसेच अमित बघेल यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी ठाणे सिंधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बघा, त्यांनी जे अपशब्द वापरले आहेत समाजाबद्दल, आमचे झुलेलाल भगवानबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेले आहे, ते निंदनीय आहे. आम्ही सगळं त्यांच्या विरोधासाठी ते आज जमा झालेलो आहोत.
आणि आज ठाणा काय अख्खा हिंदुस्थान त्यांच्यामध्ये सगळं ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. आणि आम्हाला एक आहे की आमच्या ठाण्यामध्ये आज जे आम्ही इथे ठाणे पूर्वला राहतोय ते आमचे माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा हा आमदार जे जे आहे मतदारसंघ आहे. आणि आम्ही लवकरात लवकर एक आमचे ठाणा पूर्व आणि ठाणे पश्चिमचे जे पण सिंधी समाजाचे प्रतिनिधी मंडळ आहे ते लवकरात लवकर आम्ही शिंदे साहेबांकडे जाऊन आणि ही जे वक्तव्य केलेले आहे त्यांच्यावरती आम्ही चर्चा करू.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.